झमडे, तू क- कुठं गेलती?
हं?
कधी आली?
मी घरी आता माझी टाच दुखू लागली म्हणून मी उशिरा आले.
कसं काय टाच दुखायली? कोणती टाच दुखायली दाखव. हां, कसं काय उड्या मारली काय काल? काल तर चांगली होती ना? हां, एवढं उशीर असते शाळेला? होय.
मम्मी म्हणले दवाखान्यात जायचं.
हां.
मग पप्पा म्हणले उशिरा आहे ना, आपण गो- गोळी देते देतो. पप्पा म्हणले मग हो देतो. मी गोळी खाऊन आले मग.
गोळी खाऊन आली. मग तू घरीच आराम करायचा ना, कशाला आली शाळेत, कशाला आली?
मम्मी म्हणले.
मग घरी जाते का? आराम कर घरी जाऊन जा. हां, थांबायचं नको? तुझ्या मनावर, इथं थांबायचं का घरी जायचं ते? हां, थांबती का जाती?
थांबाय. थांबते.
हां, बरं बरं चालते, वाचा.
थांबते. काल लावता काल लावता.
हो, पण आज लक्षात नाही राहिलं बेटा. ऐक ना, लक्षात राहिलं नाही आज माझ्या. हां, वाचा, पटापटा वाचा.